हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण चंपकला शाबासकी मिळाली ही गोष्ट पाहणार आहोत. तर चला ही गोष्ट आपण वाचूया. चंपक डोंगरगावी राहायचा. गाव सुंदर होते. चंपकला गाव आवडायचे. चंपकचे सुरेश मामा शहरात राहायचे. तो मामांकडे शहरात शिकायला गेला. चंपक शिकून मोठा झाला. चंपकला काम करायला आवडायचे. चंपकने नगरपालिकेची परवानगी मिळवली. मामांनी मदत केली. चंपकने हिराबागेजवळ केळीची गाडी उभी केली. पिवळी धमक गोड केळी लोकांना आवडू लागली. एके दिवशी एका मुलाने केळी घेतली. त्यातील एक एक केळे खाऊन साल सडकेवर टाकली. मागून आलेले आजोबा सालीवरून घसरले घसरले पड पडता पडता सावर सावरले. चंपक धावत मदतीला गेला. आजोबांना बाजूला नेऊन बसवले, पाणी दिले. चूक मुलाने केली, पण चूक आप आपलीच समजून चंपकने आजोबांची माफी मागितली. आजोबांनी शाबासकी दिली. चंपकने गाडीजवळ कचरा कुंडी ठेवली. केळी खाऊन लोक साली कचरा कुंडीत टाकू लागली लागले. नगर नगरपालिकेची कच कचरा गाडी कचरा कचरा नेऊ लागली. सडक साफ राहू लागली. चंपकला आनंद झाला. या गोष्टीतून आपल्याला स्वच्छतेचे महत्त्व सांगितलेले आहे आणि समाजासाठी चांगलं काम करण्याची प्रेरणा दिलेली आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.